नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय येथे सिव्हिल आणि क्रिमिनल अशी मिळून प्रॅक्टिस करत आहे. सरासरी नवीन मुलांची आता वकील म्हणून भरपूर कोर्टामध्ये नवीन वकील येत आहेत. तर काही वकील मित्र, नवीन आलेली मुलं मला विचारतात, साहेब प्रॅक्टिस कशी करावी, काय करावी, तुमचा अनुभव काय? तर मी निश्चितपणे अशा पद्धतीनं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीन, जे माझ्या आयुष्यामध्ये मला खास जे अडीअडचणी आल्या त्याच्यावर मात करून एक चांगल्या प्रकारे वकिली करण्याचा मी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही वकील होता त्यावेळी तुमच्या घरामध्ये तुमचे वडील, आजोबा किंवा घरात जर तुमच्या कोण वकील असेल तर तुम्हाला फारशा अडचणी ह्या व्यवसायामध्ये येत नसतात. कारण म्हणतात तसं की ग्राउंड तयार आधीच होतं, त्यामुळं तुम्हाला वडील किंवा आजोबा जर तुमचे वकील असतील तर फारशा अडचणी येत नाहीत. तुम्ही सवयी असते तुम्हाला की घरात वातावरण वकिलीचं असतं. पण काही शेतकऱ्यांची मुलं किंवा इतर उद्योगातील मुलं नवीन वकील झाला असतात आणि भांबावल्या यतीन होतात. मित्रांनो, हा जो व्यवसाय आहे ह्या व्यवसायामध्ये तरुण मुलांना आत्ताच्या काळामध्ये किंवा ह्या युगामध्ये झटपट पैसा पाहिजे असतो. तर हा व्यवसाय जो आहे, तुमची बुद्धिमत्ता, तुम्ही जिंकलेल्या केसेस याचा विचार करता आणि तरुण मुलांकडे जास्तीत जास्त केसी येत येत नाहीत का? तर कितीही जरी मुलगा हुशार असला तर पुढच्याला वाटते की हा अजून नवीन आहे, माझी केस किंवा माझे नुकसान होता का नाही. आणि क्लायंटचं पण बरोबर असतं की आपलं नुकसान होऊन कुठल्याही नवीन वकिलाला काम देण्यात त्यांना इंटरेस्ट म्हणण्यापेक्षा त्यांचं हितसंबंध नसतं. त्यामुळे मित्रांनो, क्लायंट हे काम देत असताना त्यांचा अनुभव, वकिलाचा अनुभव, वकिलांचं म्हणजे जवळजवळ वकिलाची सगळी चौकशी करून हे काम देत असतात किंवा त्यांनी कुठल्या केसेस जिंकल्या अशा संदर्भातूनच कामं येत असतात. आपल्या वकिली व्यवसायामध्ये आपल्याला जाहिरात करता येत नाही. जी काय जाहिरात असेल ती माउथ पब्लिक माउथ पब्लिक ह्याच्यातूनच होत असते. एकमेकाला सांगूनच तुम्ही जर चांगलं काम करत असेल तर हळूहळू हळू तुमची प्रगती होऊन चांगली कामं तुम्हाला येत असतात. पण नवीन वकिलांनी माझ्या दृष्टिकोनातून असं करावं की ज्यावेळी तुम्ही वकील होऊन मेहरबान कोर्टामध्ये प्रॅक्टिस करत असता, शक्यतो तुम्ही वकिलीला ॲडमिशन घेतल्यानंतरच शक्यतो तुम्ही प्रॅक्टिस करण्यास सुरुवात करा. म्हणजे थोडं थोडं हे मी सांगत आहे ते ज्यांच्या घरामध्ये कोणीही वकील नाहीत, बॅकग्राऊंड नाही वकिलीचं, अशा मुलांसाठी माझं थोडंसं हे सांगणं आहे.
तुम्ही वकिली करत असतानाच कोर्टामध्ये प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टी ह्या समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण वकिली व्यवसाय ही माझ्या दृष्टिकोनातून समुद्र आहे, विहीर किंवा डबके नव्हे. इथं प्रत्येक क्षणाला वेगवेगळ्या ज्या तरतुदी असतात, सायटेशन हायकोर्ट असतील, सुप्रीम कोर्ट असतील, इथली सायटेशन असतात, त्याचा अभ्यास करावा लागतो. एखादी केस हातात असूनसुद्धा नीट निसटली जाते, म्हणजे निकाल निर्णय विरोध लागला जातो. अशा वेळी सायटेशनचा अभ्यास करून काही निर्णय घेणे हे गरजेचं असतात. त्याबरोबर तुम्हाला कोणती केस आली, त्यांना कायदे कुठले लागू होतात आणि आपण आपल्या क्लायंटची केस कशी जिंकली पाहिजे ह्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा तुमच्याकडं नवीन मुलांना कामं येणं गरजेचं आहे. जोपर्यंत काम येत नाही तोपर्यंत पैसा येत नाही आणि वयाची जवळजवळ तरुणपण यामध्ये पैसे जास्त आपल्याकडे येत नाहीत. आणि जसं जसं तुम्ही या क्षेत्रामध्ये अनुभवी होता तसं तुमच्याकडे पैसा पण येतो, काम पण येतं. महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितलं तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये शंभर टक्के तुम्हाला राबावं लागत असतं. महिना म्हणा, सहा सहा महिने, वर्षभर तुम्हाला पैसेही मिळत नसतात. समजा तुमचा सिनियर असेल तर ते स्टायपंड देत असतात, पण काही सिनियर स्टायपंडसुद्धा देत नाहीत. अशा वेळी घरातलं पैसे घालून वर्षे दोन वर्षे आपण राबावं लागत असतं. त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला काम करावं लागतं आणि वर्षे दोन वर्षे गेल्यानंतर मग तुम्हाला थोडं थोडं पैसे मिळायला लागतात आणि थोडी थोडी कामं पण समजत असतात. असं कमीत कमी दोन ते तीन वर्षे, काही जणांना पाच वर्षे पैसे मिळायला एवढा वेळ जात असतो. आणि वकिली व्यवसाय हा असा आहे, तुमची वकिली पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी आपण तरुणपणाच्या उंबरठ्यावर असतो आणि पैशाची फार गरज असते, पण संघर्ष पण करावा लागत असतो. तर माझं मित्रांनो तुम्हाला सांगणं असेल, ज्यावेळी तुम्ही वकिली व्यवसायामध्ये उतरता आणि ज्यावेळी तुम्हाला सनद नंबर येतो, कायदेशीर सनद येते, त्यावेळी तुम्ही तुमची कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, जेवढं तुमचे नातेवाईक मित्रमंडळी असतील, जेवढे जेवढे संबंधित सगळे सोयरे असतील त्यांच्याबद्दल तुमचं व्हिजिटिंग कार्ड पोचणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्यावर बर्फ, तोंडामध्ये साखर आणि पुढची व्यक्ती ही त्रासलेली असते. तुमच्याकडे येणारी व्यक्ती ही एकतर गुन्हेगार असते किंवा बहीण भावाचं भांडण असतं. आपण येणारी पुढची व्यक्ती कशी आहे हे ओळखणं गरजेचं आहे आणि त्यांना नेमकं केसमध्ये त्यांना कुठल्या पद्धतीनं निकाल पाहिजे त्या पद्धतीनं आपण काम करणे. आणि महत्त्वाची वकिली करत असताना गोष्ट म्हणजे काउन्सलिंग करणे महत्त्वाचं आहे. त्या व्यक्तीला तुम्ही कशा पद्धतीनं केस समजावून सांगताय आणि कशा पद्धतीनं त्याला समजावून घेताय आणि तिची बाजू कोर्टामध्ये मांडताय ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजेच तुम्हाला क्लायंट तुमचा सुरुवातीला केस घेऊन आल्यानंतर त्याच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित देता येणं गरजेचं आहे. मग अशा वेळी काय करायचं, आपल्याला जर एखाद्या गोष्टीची संपूर्ण माहिती नसेल, एखादा क्लायंट तुमच्याकडे काम घेऊन आला आणि तुम्हाला त्यातली काही माहीत नसेल तर त्यांना बिंदास त्यांची कागदपत्र वगैरे घ्या. तुम्ही जो सिनियर निवडला असेल त्या सिनियरना दावा, सिनियरचा सल्ला घ्या. एक म्हणताना, दोन म्हणताना तीन वकिलांचा चांगला सल्ला घ्या आणि त्यानंतरच संपूर्ण माहिती तुमच्या क्लायंटला देण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीनं जर तुम्ही प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न केला तर आपण चांगल्या पद्धतीनं मेहरबान कोर्टामध्ये प्रॅक्टिस करू शकतो. कोर्टात गेल्यानंतर दावा दाखल करायचा असणं, दावाच्या निकालपत्र जे काम करत असतात मग ते सिव्हिल आहे, क्रिमिनल आहे, त्यामध्ये ॲक्ट कुठले आहेत, कायदा कुठला आहे, तरतुदी कुठल्या आहेत, परत तुम्हाला आकारणी कशी करायची, अशा ज्या किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्या पाहणं गरजेचं आहे. सकाळी तुमचं सिनियरबरोबर अकरा ते दोन वाजेतर जर कोर्टातलं कामं संपत असतील, दोन नंतर ज्या ज्या कोर्टामध्ये आर्ग्युमेंट चालू असतात मग ती कुठल्या केसची आर्ग्युमेंट आहे तिथं जाऊन तास दोन तास बसा. प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी तुम्ही कोर्टातून काही ना काहीतरी शिकून घरी जाताय हे आधी तुम्ही बांधिलकी करून घ्या. आणि प्रत्येक गोष्ट ज्यावेळी तुम्ही सिनियरकडे काम करत असताना ज्यावेळी एखादी ब्रीफ तुमच्या हातात सिनियर देतात म्हणजे दावा किंवा केस देतात, त्यावेळी केस ही सुरुवातीपासून शेवटपत्र पानावर जेवढं जेवढं प्रत्येक पानावर जेवढं लिहिलंय फेरिस्त म्हटलं जाते किंवा दावा म्हटला जातो, सुरुवातीपासून शेवटपत्र, मग त्यामध्ये दावा कसा असावा, वकीलपत्र कसं भरावं, कागद यादी, पत्ता मेमो, निशाण पाच काय, निशाण एक काय किंवा इतर निशाणी कधी पडतात, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि सुरुवातीचे दोन ते तीन वर्षे प्रामाणिकपणे जर तुम्ही काम करत राहिला तर अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही ह्या वकिली क्षेत्रामध्ये काम करू शकता. दुसरी गोष्ट, चुकीच्या पद्धतीनं चुकीची माहिती क्लायंटला देऊ नका. एकदा जर एक क्लायंट गेला तर तुमचे दहा क्लायंट गेले, त्याच्याबरोबर येणारे दहा क्लायंट तुमचे गेले हेच तुम्ही समजा. क्लायंटला सर्व्हिस देत असताना एक म्हणता चार वकिलांचा तुम्ही कायदेशीर सल्ला घ्या. त्यानंतर तुम्ही पुस्तकामध्ये संपूर्ण अभ्यास करा आणि त्यानंतरच क्लायंटला काहीतरी माहिती आहे म्हणून काहीतरी माहिती देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. चांगल्या पद्धतीनं क्लायंट जर तुम्ही कन्व्हिन्सिंग केला, समजावून सांगितलं सा, तर तोच क्लायंट तुम्हाला अनेक कामं आणून देणार. दुसरी गोष्ट, फीबाबत तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये कामाच्या पाठी लागा. माझं स्पष्ट मत आहे, फीच्या पाठी लागू नका. काही मित्रांचं, आमच्या मुलांचं नवीन असं झालंय, पैशाच्या पाठीमागे लागतात आणि कामं येत नाहीत. मग नवीन असतात, फी जास्त सांगितलं जाते, कामं दुसरीकडे जातात. तर तसं करू नका. जे मिळेल ते काम आधी घ्या आणि जी मिळेल ती फी घ्या. रिकामं बसून फिरत राहण्यापेक्षा मेहरबान कोर्टामध्ये येईल ते कामं घ्या, कामाचा दर्जा वाढवा, कामाची क्वालिटी वाढवा, कामाची क्वांटिटी वाढवा आणि मग तुम्हाला हळूहळू तुम्ही ह्या प्रॅक्टिसमध्ये वकिलीमध्ये चांगला तुमचा जम बसलेला दिसेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. हा माझा व्हिडिओ नवीन मित्रांनी जास्तीत जास्त तुमच्या इतर मित्र मैत्रिणींना शेअर करावा आणि लाईक करावा. आणि जर काय नवीन मित्रांना, नवीन वकिली करणाऱ्या मित्रांना अडीअडचणी असतील तर अवश्य फोन करून मला सांगा. धन्यवाद मित्रांनो.